आपल्याकडचं दोन वेळचं खायला जर त्या गाईला टाकणं होत नाही ना, तिला उपाशी मरू द्या खुंट्यावरती, परंतु तिला कधीच खाटकाच्या दारी विकू नका. खूप त्रास देतो तो खाटीक, खूप त्रास देतो, एवढा त्रास देतो सांगेन मी तुम्हाला.
T L.
एकतर तिला सुरुवातीला चार ते पाच दिवस उपाशी ठेवलं जातं, त्यानंतर सहाव्या दिवशी जिवंतपणे तिच्या अंगावरती उकळलेलं पाणी टाकलं जातं, त्यानंतर जिवंतपणे तिच्या अंगाची साल सुद्धा काढल्या जाते. मायबापो विचार करा किती त्रास होत असेल हो तिला. एकतर तिला उपवाशी ठेवतात, ती माय आहे ना, मग मायला खाटकाच्या दारी कोणी विकतं का? नाही विकत. परंतु बरेचसे असे लोक आहेत तिला खाटकाच्या दारी विकून टाकतात. एकतर तिला उपवाशी ठेवायचं, त्यानंतर जिवंतपणे तिच्या अंगावरती उकळलेलं पाणी टाकायचं का तिच्या अंगावरची पूर्ण केस गळून जावेत, त्यानंतर जिवंतपणे तिच्या अंगाची साल काढायची. किती त्रास होत असेल हो. आणि मी सांगेन तुम्हाला, तिथे ती गाय तुम्हाला आम्हाला श्राप देते आणि म्हणते, काय रे, मी माझं वासरूला बाजूला केलं वासरू आणि तुमच्या लेकरांकरता दूध दिलं, तुमच्याकरता दूध दिलं, आणि माझा वापर संपल्याच्या नंतर खटक्याच्या दारी विकून टाकता तुम्ही. आणि हे जे आता चालू आहे ना वातावरण, त्यामुळे चालू आहे. काय चालू आहे? हे काय पावसाचे दिवस आहेत का? परंतु पाऊस पडतोय ना. जो शेतकरी शेतामध्ये अन्नधान्य पेरतोय परंतु ते आपल्या पोटामध्ये पडत नाहीये, विकाराने पूर्ण जळून जाते. कशामुळे होते सांगेन मी तुम्हाला. आपण आपली गाय खटक्याच्या दारी विकतो ना, ती गाय तुम्हाला आम्हाला श्राप देते बरं. म्हणून विनंती आहे मायबापो, तिला खुंट्यावरती उपाशी मरू द्या, परंतु खाटकाच्या दारी कधीच विकू नका, कधीच विकू नका. फार महत्वाची आहे गाय. त्यांना जो व्यक्ती गाय दान करतो, जो व्यक्ती कन्यादान करतो, तो फार भाग्यवान आहे. गाय आपल्या आयुष्यामध्ये फार महत्वाची आहे. तुम्ही भागवत कथेमध्ये सुद्धा ऐकलं असेल की नंदबाबाने कित्येक गायी दान केलेले आहेत आणि रामकथेमध्ये सुद्धा दशरथ नंदजीने यांनी, दशरथ राजाने बरेचशा गायी दान केलेल्या आहेत. गाय ही तुमच्या आयुष्यामध्ये, माझ्या आयुष्यामध्ये फार महत्वाची आहे. सांगेन मी तुम्हाला गाय का महत्वाची आहे. प्रत्येकाला माहिती आहे गायीच्या शरीरामध्ये देवांचं स्थान जर कुठे असेल तर पूर्ण गायीचं शरीर आहे. कोट्यानं देव राहतात गायीच्या शरीरामध्ये, पण तुम्ही आम्ही सर्वसाधारण व्यक्ती असे आहोत की आपण आपली गाय खाटकाच्या दारी दान करतो, खाटकाच्या दारी आहो विकून टाकतो, परंतु ती गाय उपकारासाठी जन्माला आलेली आहे, ती गाय दानासाठी जन्माला आलेली आहे, ती तुमच्यावरती माझ्यावरती उपकार करते. काय उपकार करते हो?
ती तिच्या शरीराचं कातडं आपल्याला देते, त्याचबरोबर तिचं दूध आपल्याला देते, तिचं गोमूत्र आपल्याला देते. गोमूत्र तर फार महत्वाचं आहे. एखाद्या व्यक्तीला जर कॅन्सर जर झाला असेल तर दररोज गाईचं ताजं गोमूत्र प्या, लगेच त्या व्यक्तीचा कॅन्सर नाहीसा होईल. कॅन्सरवरचे उपाय जर बघायचा असेल तर तो गाईकडे आहे. अहो कित्येक व्यक्ती असे बघायला भेटतात की ते व्यक्ती अक्षरशः गाईचं शेण सुद्धा पूर्ण शरीराला जातात. हे जे रोग असतात, विकार असतात आपल्या शरीराला झालेले, गचकरणासारखे, कर्करोगासारखे आपल्या शरीराला जे झालेले असतात ना, हे सुद्धा नाहीसे होतात गाईच्या शेणाने. म्हणून गाय फार महत्वाची आहे. दूध तर एवढं महत्वाचं आहे, एवढं महत्वाचं आहे. एखादं बाळ जन्माला आलंय आणि जन्माला आल्याबरोबर त्या बाळाची आई वारली, त्या गाईचं दूध त्या बाळाला द्या, जिवंत राहतं ते बाळ. आणि मी सांगेन तुम्हाला गाय का महत्वाची आहे. आपण आपली गाय ना खाटकाच्या दारी विकतो. खाटकाच्या दारी कधीच गाय विकू नका. ती तुमच्यासाठी माझ्यासाठी फार महत्वाची आहे हो. ती गाय स्वतःचं कातडं देते, दूध देते, शेण देते, गोमूत्र तुम्हाला आम्हाला देते. साधं गाईच्या सहवासामध्ये जर राहिलं ना तर आपल्या पूर्ण शरीराचे रोग नाहीसे होतात. आपल्या भारतामध्ये आपल्या गाईला तेवढी मान्यता नाही, आपण देत नाही ना, परंतु आपल्याला अशी सवय लागली की आपल्याकडे जे त्याला आपण कधीच प्राधान्य देत नाही. आपल्याकडे ज्या गोष्टी नाही तर त्या गोष्टीला फार प्राधान्य देतो. अमेरिकेच्या ठिकाणी जा, लंडनच्या ठिकाणी जा, तिथे गेल्याच्या नंतर ते लोक गायी पाळतात. कशा करता पाळतात? अहो उच्च शिक्षित आहेत, खूप शिक्षित आहेत. अमेरिकेमध्ये गेल्याच्या नंतर माहित आहे प्रत्येकाला कोणत्याही गोष्टीचा शोध लागतो, प्रत्येकाला माहित आहे. परंतु त्या ठिकाणी गोशाळा अनेक आहेत. बरेचसे असे व्यक्ती आहेत त्यांना गाय पाळता येत नाही, परंतु त्या ठिकाणी नियम असा लावलाय मायबाप हो की ज्या वेळेस थोडासा एक तासभर जरी वेळ भेटला ना, एखादा जर टेन्शन मध्ये जर असेल तर जा आणि तासभर त्या गायी सोबत राहा. आणि तिथले अमेरिकेतले लोक तेच करतात, एक तासभर त्या गायी सोबत राहतात तर पूर्ण आयुष्याचं टेन्शन नाहीच होतं. त्या गायीसोबत राहण्यामुळे शरीरावरचे माणसाचे रोग सुद्धा नाहीसे होतात. म्हणून गाय फार महत्वाची आपल्या आयुष्यामध्ये. सांगेन मी तुम्हाला, दोन हात जोडते, तिसरं मस्तक टेकवते तुमच्या समोर. ज्यांच्या कुणाकडे गाय आहे ना त्यांनी आपली गाय खुंट्यावरती तशीच मरू द्या, परंतु खाटकाच्या दारी विकू नका.
मानवा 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 दया करा काही, कसायाला विकू नका गाई, कसायाला विकू नका गाई, हे कसायाला विकू नका गाई,
कसायाला विकू नका गाई, कसायाला विकू नका गाई, कसायाला विकू नका गाई,
मानवा हे मानवा दया करा काही, कसायाला विकू नका गाई, कसायाला विकू नका गाई, कसायाला विकू नका गाई, कसायाला
याला विकू नका गाई, कसायाला विकू नका गाई, कसायाला विकू नका गाई. त्या गाईला बाजारात नेई, विको टाका थोडा विको, तिचेच वासरू हंबरून जाई, तिचे वासरू हंबरून जाई, कसायाला विकू नका गाई, कसायाला विकू नका गाई, कसायाला विकू नका गाई.